अठ्ठावीस सप्टेंबरला होणारी राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी होती ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. नोटिफिकेशन टाकलं आहे आयोगाने, ती आता नऊ नोव्हेंबरला होणार आहे. ओके, मग आता नऊ नोव्हेंबरला होणार आहे, मग पुढे होणाऱ्या ज्या गट बच्या पूर्वपरीक्षा असेल आणि गट कच्या पूर्वपरीक्षा असतील त्यांचं काय होईल? आणि चाळीस दिवस दिवस जे मिळाले तुम्हाला आता इथून पुढे चाळीस ते बेचाळीस दिवस आहे, त्या बेचाळीस दिवसामध्ये तुम्ही प्रॅक्टिकल गोष्टी कोणत्या करू शकता त्या गोष्टी सांगेल. पाच मिनिटाचाच व्हिडिओ असेल. बघा स्टार्ट करू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, राज्यसेवेची जी नवीन तारीख आहे ती काय असणार आहे, नऊ नोव्हेंबर असणार आहे. काय असणार आहे, नऊ नोव्हेंबर ही नवीन तारीख आहे. आता हे नऊ नोव्हेंबरचं काय झालं एक्झॅक्टली, आता ही जी ग्रुप बीची जी परीक्षा होणार होती कंबाईन ग्रुप बी, ती ऑलरेडी नऊ नोव्हेंबरला आयोगाने वेळापत्रक टाकलेलं होतं, नऊ नोव्हेंबरला होणार होती, तिचे फॉर्म पण आपण भरलेले आहे. ओके, तर मग आता काय होईल, ही राज ही जी गट ब ची परीक्षा ही पण पुढे जाईल. मग आता ही पुढे जाईल ती कधी होईल, आता बघा इथं ऑलरेडी नऊ नोव्हेंबरला राज्यसेवा होणार आहे. मग आता ही नऊ नोव्हेंबरची जी परीक्षा आहे, पुढे गट क ची परीक्षा कधी होणार होती, तीस नोव्हेंबरला होणार होती, बरोबर. मग आता बेसिकली आयोगाने काय केलं, आता मधल्या डेट सगळा विचार करूनच आयोगाने ह्या डेट ठरवलेला असतो. ठीक आहे, बाहेर बाकीच्या ज्या सेंट्रल लेवलच्या ज्या एक्झाम असतील, बाकीच्या ज्या एक्झाम असतील, ज्या सरळ सेवा असतील, त्या सगळ्यांचा विचार करून आयोग ह्या डेट ठरवतं, बरोबर. मग आता ही जी अठ्ठावीस सप्टेंबरची नऊ नोव्हेंबरला होणार आहे, मग नऊ नोव्हेंबरची कधी होईल, तर ती तीस नोव्हेंबरला होण्याचे खूप जास्त चान्सेस आहे मित्रांनो. म्हणजे आता एक समजून चला का तुम्ही अभ्यास करताना, आता गटबचा अभ्यास करताना काय करा, तर गटबची पूर्वपरीक्षा तीस नोव्हेंबरला होईल किंवा त्याच्या पुढे होईल. ओके, मोस्टली ती तीस नोव्हेंबरलाच होईल. आणि गटकची परीक्षेचा आता आयोग अजून तर तिची ॲड पण आलेली नाही, ॲड आल्यानंतर त्याच्यामध्ये कळेल की डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये किंवा जानेवारीमध्ये ती गटकची पूर्व परीक्षा होण्याचे चान्सेस आहे. ओके, ते कळेल आपल्याला काही दिवसामध्ये. पण आता आपल्याला राज्यसेवा आणि गटबबद्दल बऱ्यापैकी क्लिअर झालेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, पुढच्या चाळीस दिवस जे उरलेले, म्हणजे उरलेले म्हणण्यापेक्षा आता तुम्हाला ते भेटलेले नव्हे, ते कोणासाठी, आता काही मुलांसाठी ते थोडंसं काय म्हणतात त्याला, ज्यांचा खूप चांगला अभ्यास झाला आहे, जे खूप कॉन्फिडंट आहे, त्यांच्यासाठी थोडंसं निराश करणारी गोष्ट असेल का, त्यांचा ते तयारीत होते का आता जी परीक्षा होणार होती अठ्ठावीस सप्टेंबरला याच्या पूर्णपणे तयारीत होते, पण ती पुढे गेले. पण काही मुलांचा थोडंसं काही विषय वाचायचे राहिले असतील, काही लवकर परीक्षा असल्यामुळे काय केलं असेल, काही विषय स्किप केले असतील, त्यांच्यासाठी ही संधी. पण ज्या मुलांना असं वाटत होतं की माझा अभ्यास झाला आहे ना, आत्ता असं अठ्ठावीस सप्टेंबरलाच परीक्षा व्हायला पाहिजे होती, तर त्यांनी पण या ऑपॉर्च्युनिटीचा फायदा घ्या. त्यांनी काय करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुमचा जर एखादा सब्जेक्ट वाचायचा राहिला असेल, महत्त्वाचे सब्जेक्ट कोणते जे हार्ड जाता मुलांना, जिथं मार्क्स कमी येतात ते म्हणजे कोणते, सायन्स आहे, ठीक आहे, सायन्स असेल, त्याच्यानंतर current affairs आहे. current affairs आपला जो विषय आहे तो मुलं काय करतात शेवटच्या आठ दहा दिवसात वाचायला घेतात. तो वाचायचा राहिला असेल तर पहिल्यांदा आता सुरुवातीलाच हे चाळीस दिवसाचे सुरुवातीचे दिवस काय करायचं आहे, तर हे राहिलेले विषय जे असतील, काही नाही एन्शियंट मिडिवल स्किप केलेलं असेल बघा हिस्ट्रीमधून, त्याच्यावर दोन तीन क्वेश्चन विचारले जातात आणि ते तीन चार क्वेश्चन तुमचे रिझल्ट डिसाईड करतात, ते राहिलेलं असेल तर ते पण करू शकता तुम्ही. कोणाचा सायन्स राहिला असेल ते सायन्स करा, current affairs राहिला असेल तर current affairs करून घ्या. तुम्ही असं नका करू का परत current affairs शेवटचे नऊ दहा दिवस करायचं, असं नका करू. जे तुम्ही स्किप केलं होतं, जे वरवर वाचलं होतं ते आत्ता व्यवस्थित वाचून घ्या. ठीक आहे, व्यवस्थित वाचून घ्या. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे पी वाय क्यूचं तुमचा अनालिसिस व्यवस्थित झालेलं नसेल. आता मी मागचा व्हिडिओ टाकला होता एलिमिनेशन टेक्निक आणि टेक्निक कशा वापरायच्या तुम्ही, ठीक आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आला मुलांचा. तो व्हिडिओ बघून घ्या, इतक्या प्रॅक्टिकल स्ट्रॅटेजी सांगितल्या त्याच्यामध्ये. तुम्ही नॉलेज बेस एलिमिनेशन कसं वापरू शकता आणि लॉजिकल एलिमिनेशन कसं वापरू शकता ते सगळं सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, सगळे प्रूफ दाखवलेले, तो तो व्हिडिओ पण तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली, याच्या मागचाच व्हिडिओ होता, कालच टाकलेला आहे तो व्हिडिओ. ठीक आहे, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, आता हे पी वाय क्यू करायचं तर काय करायचं तुम्हाला, कधीपासूनचे पी वाय क्यू करणं गरजेचं आहे. तुम्ही तीन परीक्षांचे पी वाय क्यू करा, तीन पूर्व परीक्षांचे. एक तर म्हणजे राज्यसेवा, मी इथं राज्यसेवा लिहितो, राज्यसेवा, ठीक आहे. दुसरी तुम्हाला करायची ग्रुप बी, ग्रुप बीचे जे पेपर आहेत ते, आणि तिसरे करायचे तुम्हाला ग्रुप सीचे पेपर आहेत ते. आता हे तुम्हाला तीन पेपर मी का सांगतो याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण काय होतं राज्यसेवेचे जे पेपरमध्ये ना गट ब चे क्वेश्चन रिपीट होतात किंवा गट क चे क्वेश्चन रिपीट होतात किंवा राज्यसेवेचे क्वेश्चन डायरेक्ट गट ब ला विचारले जातात, गट क ला विचारले जातात. म्हणजे त्याच त्याच गोष्टींचा आयोग काय करतं, ह्या परीक्षेचं त्या परीक्षेला रिपीट करतं. त्याच्यामुळे हे ज्या तिन्ही पेपर झालेले, तिन्ही जे पेपर आहे पूर्व परीक्षांच्या, तिन्ही पेपरचे आपण क्वेश्चन पेपर आपल्या swadhyay academy च्या ॲपवर टाकलेले. तुमच्याकडे जर पेपर नसतील तर तुम्ही तिथून सगळे पेपर डाउनलोड करू शकता. गट बचे आहे, गट कचे आहे आणि राज्यसेवेचे आहे. कधीपासूनचे करायचे तर दोन हजार अठरा पासून करा. दोन हजार अठरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जेवढे पण पेपर झालेले तुम्हाला जवळजवळ वीस एकवीस पेपर भेटतील याच्यामध्ये. नियर अबाउट आता वीस पेपर जरी म्हटलं तर आपण किती दोन हजार क्वेश्चन होता मित्रांनो. हे दोन हजार क्वेश्चन जर तुम्ही सोडवले, आता वीस दिवसात जर तुम्ही प्लॅनिंग केलं, आता उद्यापासून आजच्या दिवस तुम्ही रिलॅक्स व्हा, उद्यापासून जर ह्या दोन हजार क्वेश्चनचं तुम्ही प्लॅनिंग केलं तर खूप चांगला तुमचा अभ्यास होईल. आता बघा हे सोडवताना तुमच्या काय लक्षात येईल का तुमचे काही काही सोपे क्वेश्चन चुकलेले असतील, ते कशामुळे चुकतील, एक तर तुमचं नॉलेज कमी असल्यामुळे चुकतील किंवा तुमचा अभ्यास कमी असल्यामुळे चुकू शकता किंवा सिली मिस्टेकमुळे चुकू शकता. त्या गोष्टी तुम्ही इम्प्रूव्ह करा. तुम्हाला वाटतंय ना आता हा टॉपिक एखाद्या टॉपिकवर दरवर्षी आयोग क्वेश्चन विचारतो, तो तुमचा चुकला, मग तो टॉपिक तुम्ही लगेच जाऊन वाचायचा. म्हणजे काय बघा तुम्ही आता शंभर क्वेश्चन सोडवताय, बघा शंभर क्वेश्चन सोडवले तुम्ही, दोन हजार अठराचा एखादा ग्रुप बीचा पेपर आहे किंवा राज्यसेवेचा पेपर आहे, ओके, राज्यसेवेचा पेपर आहे, त्याचे किती क्वेश्चन सोडवले तुम्ही, दोन हजार अठराची दोन हजार अठराचा पेपर सोडवला, त्याचे शंभर क्वेश्चन सोडवले, त्याच्यामधले तुमचे साठ क्वेश्चन बरोबर आले आणि चाळीस चुकलेले. ओके, हे चाळीस चुकलेले क्वेश्चन आहे, हे चाळीस चुकलेले क्वेश्चन कोणत्या टॉपिकचे चुकलेले ते टॉपिक एकदा बघून घ्या बरोबर. त्याच्यामुळे काय होईल, ह्या चाळीस टॉपिकवरचा टॉपिक म्हणतोय बरं का, क्वेश्चन्स नाही म्हणत. आता सपोज एखादा टॉपिक जर असेल, एखादा टॉपिक जो चुकला आहे तुमचा, तो टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित वाचून घेतला ना तर फ्युचरमध्ये त्या चाळीस टॉपिकवर एखादा क्वेश्चन आला तो तुमचा नाही. म्हणजे काय करा, तुम्ही स्वतः एक्सप्लेनेशन काढा त्यांचं आणि ह्या साठ क्वेश्चनमधले कोणते क्वेश्चन तुम्ही लॉजिकली सोडवलेले किंवा काय, किंवा ह्या चाळीस चुकलेल्या क्वेश्चनमध्ये तुम्ही कोणते लॉजिकली सोडू शकत होते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, सेल्फ अनालिसिस करा. पी वाय क्यू अनालिसिस कसं करायचं मी सगळे व्हिडिओ टाकलेले एकदम प्रॅक्टिकल, ते पण बघू शकता तुम्ही. पण तुम्ही काय करा, हे दोन हजार क्वेश्चन सोडवा एकदा. हे जर सोडवले ना तुमचा कॉन्फिडन्स, तुमच्या सिली मिस्टेक, कॉन्फिडन्स तर वाढेल, तुमच्या सिली मिस्टेक खूप कमी होतील आणि तुमचा अभ्यास खूप चांगला होईल. आणि जे रिपीट होणारे क्वेश्चन आहे, जे वीस ते पंचवीस टक्के क्वेश्चन रिपीट होतात ते याच्यातूनच होतात, त्यातला एक पण क्वेश्चन तुमचा चुकणार नाही आणि तुम्ही अल्टिमेटली पास व्हाल. ठीक आहे. तुम्हाला हे दोन हजार क्वेश्चन मी तुम्हाला सांगितलं, आपल्या swadhyay academy च्या ॲपवर सर्व क्वेश्चन पेपर टाकलेले आहे, तुम्हाला कुठंच जायची गरज नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून ॲप तिथून त्या क्वेश्चन पेपर डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला ते एक्सप्लेनेशन काढायला असं वाटतं की याच्यात खूप वेळ जाईल, तर आमची ही बॅच आहे, याच्यामध्ये हे दोन हजार क्वेश्चन पूर्ण दोन हजार अठरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत राज्यसेवा गट ब आणि गट क सर्व पी वाय क्यूचं अनालिसिस घेतलेलं आहे. तुम्ही क्वेश्चन पेपर सोडून ते व्हिडिओ पण बघू शकता, सब्जेक्ट वाईज ते व्हिडिओ टाकलेले आणि स्वतः एक्सप्लेनेशन लिहू शकता. त्याच्यात लॉजिक, एलिमिनेशन टेक्निक, कुठं तुम्हाला कोणता क्वेश्चन स्किप करायचा आहे, कोणता सोडवायचा नाही, सगळं सांगितलेलं आहे मित्रांनो, ते ते तुम्ही करू शकता. आणि current affairs बघा, अठरा महिन्याचा current affairs आम्ही पंधरा तासात दिलेले आहे फक्त. आता जी गटकची पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा झाली, त्याच्यामध्ये आमचे दहापैकी सात क्वेश्चन आपल्या बॅचमधून आले होते. राहुल सरांनी त्याच्यावर व्हिडिओ पण टाकला होता, प्रूफ पण दिलेले का कुठून कुठून क्वेश्चन आले होते. सात क्वेश्चन आम्ही असं म्हणते नाही की दहापैकी दहा आले आमचे, पण सात क्वेश्चन आलेले होते. मागच्या वर्षी राज्यसेवेला तेरा क्वेश्चन आले होते पंधरापैकी. तर तुम्ही एवढी बॅच केली तर तुम्हाला current affairs दुसरं काही वाचायची गरज पडणार नाही, एकदम व्यवस्थित दिलेलं आहे. आणि एकदम छोटीशी बुकलेट आहे, दोनशे पेजेसची बुकलेट आहे, तेवढं जरी वाचलं तुमचा अठरा महिन्याचा current affairs व्यवस्थित होईल. ओके, चला आता व्यवस्थित अभ्यास करा, चाळीस दिवस भेटलेले त्याचा पूर्णपणे फायदा करून घ्या, रिलॅक्स मोडमध्ये जाऊ नका. ठीक आहे, आता परीक्षा पुढे गेली, मग आठवडाभर थोडासा गॅप घेतला, नंतर अभ्यासाला सुरुवात केली, तसं करू नका. उद्यापासूनच अभ्यासाला लागा, कारण कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. एक एक मार्क लय महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो.